क्रीडा संकुलसाठी काही इथे 8 दिवसात 5 कोटी रुपयाची ऑर्डर होणार आहे. ते आम्ही 15 कोटीसाठी मागितली वाढीव निधी म्हणून, की जेणेकरून येडगावच्या तिथे 10 एकराच्या कॅम्पसमध्ये आपण क्रीडा संकुल उभा करतोय. शिवनेरी विकासाच्या अंतर्गत शिवनेरी किल्ल्याच्या भोवताल रिंग रोडला पूर्ण कॉन्क्रिटीकरण करणे, त्याला फुटपाथ करणे, स्ट्रीट लाईट लावणे, अशा प्रकारचं काम मंजूर आता शिवनेरी विकासमधून करत आहोत. त्याचबरोबर डुंबरवाडीच्या गायरान जागेमध्ये फूड पार्क उभं करण्याचा मसुदा तयार झालेला आहे. येत्या काही दिवसात त्याची मीटिंग होईल आणि ते मीटिंग झाल्यानंतर शाश्वतीने मी पुढे ते आणू शकेल. अशा तालुक्यातल्या सर्वांगीण विकासासाठी भविष्यात आम्हाला काम करायचं आहे आणि त्या काम करण्याच्या दृष्टिकोनातून पुढे जाण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित एक दिलाने पुढे जाऊयात. एक सर्वात मोठं काम जे आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये होणार आहे ते पर्यटनाच्या माध्यमातून होणार आहे. आपला तालुका पर्यटन तालुका म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारच्या कालावधीत घोषित झाला, पण तो फक्त वन पेज GR घोषणा झाली. त्यात पर्यटन तालुका झाला म्हणून काय करणार आहे याच्यात काही धोरण ठरवलेलं नव्हतं. आता आपण जो DPR तयार करतोय त्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट, त्याचबरोबर वेगळे वेगळे जे सेक्टर्स असतील त्याच्यामध्ये जैवविविधता असेल, निसर्गाला अनुरूप ज्या ज्या विभागाचे प्राण्यांचा असेल, बटरफ्लायचा असेल, त्याचबरोबर तिथलं निसर्ग जे झाडी वनस्पती असेल किंवा ॲडव्हेंचर्समध्ये असेल, माउंटेनरिंगमध्ये असेल, स्काय डायव्हिंगमध्ये असेल, वॉटर स्पोर्ट्समध्ये असेल किंवा ऐतिहासिक असेल, धार्मिक असेल, या सर्व सेक्शन आपण वेगवेगळे करतोय आणि त्यातून एक मोठं DPR तयार करतोय. त्याच्यामध्ये काही प्रोजेक्ट्स असे आहेत की लोकांची संख्या अधिकची तिथे वाढली पाहिजे. आता हे तर नॅचरल रिसोर्समधून आपण पर्यटन डेव्हलप करतोय, गड किल्ले, धार्मिक स्थळ आणि नैसर्गिक मधून. पण येडगाव धरणाच्या शेजारी यशवंतराव चव्हाण पर्यटन प्रकल्प, वडद धरणाच्या शेजारी शिवसंस्कार सृष्टी प्रकल्प किंवा टेंट सिटी असे दोनपैकी एक शासन डिसाईड करणार आहे. मांदारण्याला माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट आणि एक सायन्स म्युझियम पार्क किंवा सायंटिफिक असं एक दालन उभं करतोय, कारण GMRT सारखा एक प्रकल्प आपल्या तालुक्यात आहे आणि त्यामुळं देशातले, महाराष्ट्रातले सगळे विद्यार्थी तिथे येतील, तिथं सगळा तो अभ्यास करतील. तारांगणासाठी सारखा एखादा प्रकल्प असेल, असे विविध सगळ्या गोष्टी आपण करतोय. प्रत्येक गावच्या सरपंचाला इन्व्हॉल्व करून, प्रत्येक गावाला पर्यटन समिती स्थापन करून त्यांचा त्याच्यामध्ये सहभाग घेऊन तालुका पातळीवर समिती स्थापन करून याचा आपण पर्यटन आराखडा तर तयार करतोय पायाभूत सुविधेचा, पण त्याचा धोरणात्मक पर्यटन तालुक्याचा नेमकी काय फायदा होणार आहे त्याचा पण मसुदा तयार करतोय, ज्यामध्ये जे जे इथं या तालुक्यात व्यवसाय पर्यटनाच्या दृष्टिकोनातून करू इच्छितात अशांना गव्हर्नमेंट किंवा पर्यटन विभागाच्या मार्फत इन्सेंटिव्ह, गव्हर्नमेंटच्या मार्फत त्यांचे मार्केटिंग, शासनाच्या मार्फत त्यांना त्यांच्या टॅक्समध्ये करमध्ये बेनिफिट्स आणि जे गव्हर्नमेंट आता होम स्टेजचा प्रोजेक्ट आम्ही इथं आणणार आहे त्याच्या सबसिडीज सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आपल्याला ते प्राप्त होतात. असं एक ते धोरण तयार होणार आहे आणि ते धोरण तयार झाल्यानंतर खरा पर्यटन तालुका घोषित झाला असं म्हणता येईल. नुसतं घोषणेपुरतं सीमित न राहता प्रत्यक्षात आपण काम करण्यामध्ये आपण काय काय करू शकतो ह्यासाठी एक चांगलं उचललेलं हे पाऊल आहे. या सगळ्या गोष्टीसाठी माननीय अजितदादा पवार साहेबांनी 1-1.5 महिन्यापूर्वीच मान्यता दिली आणि तदनंतर आमच्या जिल्हाधिकारी पातळीवर 2-3 बैठका झाल्या. त्याची माहिती मी आजपर्यंत कुठे दिलेली नव्हती. प्रत्यक्षात मुहूर्त स्वरूप आल्यानंतरच ती द्यायची असं मी ठरवलं होतं. नाही तर घोषणा अनेक होतात पण प्रत्यक्षात होत नाही असंही नको व्हायला, म्हणून त्याच्या DPR तयार करण्यासाठी टेंडर फ्लोट केले की आयडियाज ऑफ जुन्नर कशा असले पाहिजे त्यासाठी कन्सल्टंट नेमणार आहे आणि तो कन्सल्टंट एकदा आयडियाज ऑफ जुन्नर कसं असलं पाहिजे याची जर तो ठरला तर त्याच्याकडे पूर्ण जुन्नर तालुक्याचा डाटा तयार देणार आहे आणि तो त्या डाटामधून DPR तयार करणार आहे. आणि तो DPR तयार केल्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, पायाभूत सुविधा व जुन्नर तालुक्याचं पर्यटन धोरण हे एकदा ठरल्यानंतर जुन्नर तालुक्याच्या दृष्टिकोनातून निश्चितच त्याचा अधिकचा फायदा होईल असं मला इथे वाटतं. त्याची एक बैठकच सकाळी मी सगळ्या सरपंचांसोबत घेतली आणि काय काय इन्स्ट्रक्शन द्यायचे त्याची मी तिथे दिलेली आहेत. काही पत्रकार बांधव तिथे उपस्थित होते. आता हा DPR पुढील 2 महिन्यामध्ये तयार करण्याचा आमचा मानस आहे. काम खूप मोठं आहे, पण त्यासाठी गेले महिनाभर आम्ही प्रयत्न करतोय, प्रयत्नशील आहोत. पुढेही पर्यटनामध्ये काम करणारे जे वेगवेगळे संस्था आहेत त्यांना बरोबर घेऊन, प्रशासनाला बरोबर घेऊन ती DPR जलद गतीने तयार करण्याच्या आम्ही मागे लागणार आहे. मला याची कल्पना आहे की तो जवळपास 1,500-2,000 कोटीच्या पुढे हा DPR जाईल, कारण तेवढे रिक्वायरमेंट पण आहेत. आणि तो जात असताना दादांनी पण सांगितलं की DPR तुमचा किती जरी झाला तर तो आपण लगेच कुठल्याही सरकार किंवा कोण करू शकणार नाही, हे आपल्याला फेज वाईजच जायला लागणार आहे. आणि फेज वाईज जर जायचं असेल तर त्याला 10, 15 किंवा 20 वर्षाचा कालावधी हा निश्चित प्रकारे लागू शकतो.
पण एकदा हा DPR तयार झाला तर तो GR आपण पहिल्यांदा पब्लिश करत असताना त्याच्यावर 100 कोटी रुपये माननीय अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब देणार आहेत. आणि जे प्रत्यक्षात होणार आहे, जे होला होच म्हणणार, नाहीला नाहीच म्हणणार, असा स्वभाव आपण दादांचा पाहिलेला आहे. म्हणून निश्चित प्रकारे ते करतीलच आणि ते त्यासाठी मी प्रयत्नशील आहे. आणि त्या अनुषंगाने तालुक्याला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी, पुढे जाण्यासाठी मला जे जे करता येईल त्या दृष्टिकोनातून आपण पुढे काम करूयात. एवढं या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्ताने आपल्याला मला सांगायचं आहे. भविष्यातही या सगळ्या गोष्टी घडत असताना अर्थातच जुन्नर तालुक्यातल्या सर्वच सरपंच असतील, सर्व नागरिक असेल, सर्वच पक्षाचे नेते मंडळी असतील, हे एकत्रितपणे पुढं काम करूयात. आणि काम करताना पुढं कोणी जरी आमदार झाले, पुढं कुणी कुठलेही जरी सरकार आलं आणि काही जरी झालं तर पुढच्या दृष्टिकोनातून हे पर्यटनाचं काम आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये शाश्वतीने एकदा पाऊल टाकल्यानंतर थांबलं नाही पाहिजे. जसं शिवनेरी विकास काम विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना, वल्लभशेठ बेनके आमदार असताना, तेव्हा अजितदादा उपमुख्यमंत्री होते, तेव्हा आराखडा तयार केला, चालू केलं. त्यानंतर आमदार बदलले ना, पण आमदार जरी बदलले तरी तो हेड बंद नाही झाला आणि त्या हेडच्या माध्यमातून आपल्या शिवनेरी किल्ल्याच्या विकासासाठी पैसे द्यायला लागले. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव म्हटलं, जन्मभूमी म्हटली तर कुठल्याही पक्षाचा नेता असेल, कुठल्याही सरकार असेल तर कोण नाही म्हणणार नाही. आणि त्याकरता हे आपलं महाराष्ट्रातला सगळ्यात प्रगत किल्ला कुठला आपण पाहतो तो शिवनेरी किल्ला आहे. कारण का तर त्याचा पाया तेव्हा एकदम चांगला रचला गेला होता. म्हणून हा जो पाया आहे हा खूप महत्वाचा आहे. आणि हा पाया एकदा रचल्यानंतर जुन्नर तालुक्याचा आयाम निश्चितच या महाराष्ट्रात आणि देशात एक वेगळ्या दिशेने गेल्याशिवाय राहणार नाही, एवढं मला आपल्या मार्फत आपल्या जनतेला सांगायचं आहे. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.